नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी मंगेश. तर पाहूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील CHANDUR तालुक्यातील गट ग्रामपंचायत येथे थेट जनतेतून निवडून आलेल्या सरपंचावर ग्रामपंचायत सदस्यांनी आणलेला अविश्वास ठराव ग्रामसभेत फेटाळला. अमरावती जिल्ह्यातील प्रथमच झालेली अविश्वास ठरावाची विशेष ग्रामसभा यावेळी पार पडली. तर बघा पुढील बातमी सविस्तर थेट MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रावर.
ग्रामपंचायत मांडवाच्या सरपंच श्रीमती प्राजक्ता अनिल इंगोले यांच्याविरुद्ध पंचायत सदस्यांनी 12 ऑगस्ट 2025ला अविश्वास ठराव आणला, परंतु सरपंच थेट जनतेतून निवडून आले असल्याने माननीय जिल्हाधिकारी यांच्या दिनांक 14 ऑगस्ट 2025च्या आदेशान्वये श्री संजय खारकर, गटविकास अधिकारी यांची विशेष ग्रामसभेकरिता अध्यक्ष अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली. अविश्वास ठरावास मतदानास पात्र नागरिकांमधून अविश्वास ठरावाच्या बाजूने व अविश्वास ठरावाच्या विरुद्ध हातवर करून जनतेचा कौल घेण्यात आला. यामध्ये सरपंच यांच्या बाजूने 416 आणि विरोधांमध्ये 287 मतदारांनी कौल दिला. सरपंच यांना 129 अधिक मतांनी कौल मिळाला, त्यामुळे अविश्वास ठराव बारगडला. विशेष सभेचे सहाय्यक म्हणून श्री सुरेश चव्हाण, विस्तार अधिकारी, पंचायत समिती व गजेंद्र पाटील, कनिष्ठ प्रशासन अधिकारी यांनी कामकाज पाहिले. विशेष सभेच्या कामकाजासाठी श्री प्रशांत धर्माळे, विजय कोठडे, मदन गोपाल गवडी, पल्लवी देशपांडे, संचाली दानवे, सुषमा चव्हाण, संजय शिवरकर, संजय शिरसाट, निलेश आष्टीकर, अक्षय कंकाडे, बबन कोल्हे, मंगेश देशमुख, सुमित डेहनकर, धर्मेंद्र ठाकरे, विनोद उमप, राहुल गवई यांनी सहकार्य केले. थेट जनतेतून निवडून आलेल्या सरपंचाविरुद्ध अविश्वास ठरावावर विशेष सभेचे आयोजन करून मतदारांची संमती घेणे ही जिल्ह्यातील पहिलीच घटना आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, CHANDUR railway, Amravati.
मंडपाची दोन
निवडणूक पार पडली असणार साहेब, डायरेक्ट सरपंच निवडून आल्यानंतर अडीच वर्षांनी सदस्यातून अविश्वास ठराव पारित झाल्यावर त्यांना नवीन कायद्यानुसार ग्रामसभेची मंजुरी द्यावी लागते आणि ग्रामसभेने मंजुरी दिली नाही तर सरपंचाचा अविश्वास ठराव मंजूर होत नाही, सरपंच पदावर कायम राहतो. ही अशा प्रकारची परिस्थिती आणि अशा प्रकारची ग्रामसभा प्रथमच आहे. काय सांगा याबद्दल तुम्ही, आज जे निवडणूक पार पडली त्याबद्दल?
दिनांक 12/8/2025 रोजी आठ ग्रामपंचायत सदस्यांनी, म्हणजे 10 एकूण ग्रामपंचायत सदस्य मांडवामध्ये आहे, त्यापैकी 8 सदस्यांनी सरपंच प्राजक्ता अनिल इंगोले यांच्या विरोधात अविश्वास ठराव आणला होता आणि तो पारित झाला होता. परंतु प्राजक्ता अनिल इंगोले ह्या डायरेक्ट नागरिकांमधून निवडून आले असल्यामुळे सन 2022च्या शासन निर्णयानुसार हा जो पारित झालेला ठराव आहे हा ग्रामसभेत पुन्हा ठेवावा लागतो आणि तो ग्रामसभेत पारित झाल्यानंतरच सरपंच अपात्र किंवा पात्र ही वस्तुस्थिती असते. त्यामुळे आज 21/8ला मी संजय खारकर, गटविकास अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली अध्यक्ष माननीय जिल्हाधिकारी यांनी माझी नेमणूक केली होती आणि आज ही ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. तर या ग्रामसभेमध्ये अविश्वास ठरावाच्या बाजूने म्हणजे सरपंचांच्या विरोधात 287 मतं पडले आणि अविश्वास ठरावाच्या विरोधात म्हणजे सरपंचाच्या बाजूने 416 मतं पडले आणि 129 मतांनी हा प्रस्ताव बारगळण्यात आला.
एकंदरीत अमरावती जिल्ह्यातील ही प्रथमच अशी जनतेतून निवडणूक घेण्यात आली, काय सांगाल याच्याबद्दल?
माझ्या माहितीप्रमाणे सुद्धा ही अमरावती जिल्ह्यातील पहिलीच निवडणूक म्हणजे अशी अविश्वास ठरावाची सभा झालेली आहे. याच्यापूर्वी कसं ग्रामपंचायत सदस्यातून निवडून आलेले असतात, त्यामुळे ते सदस्यांनी अविश्वास ठराव पारित केला की ते सरपंच पाय उतरतात, पण ही डायरेक्ट सरपंच थेट जनतेतून निवडून आल्यामुळे ही ग्रामसभेमधून हा ठराव ठेवावा लागला.
पण याआधी तिथं सरपंचाचे पद अपात्र होते. याआधी मांडवा गट ग्रामपंचायत सरपंचाचे पद अपात्र होते का काही दिवसासाठी?
नाही नाही नाही, अपात्र नव्हते.
हा, मग
जोपर्यंत ग्रामसभेतून ठराव पारित होत नाही तोपर्यंत अपात्र होत नाही.
नेमकी एकाएकी ही निवडणूक कशी काय घेण्यात आली?
कसं आहे, ते 2022चा शासन निर्णय आहे. जर सरपंच जर थेट ग्राम जनतेमधून निवडून आले तर त्याला ग्रामसभेची मान्यता घ्यावीच लागते, त्यामुळं ही वेळ आली.
तुमचं नाव काय?
मी संजय खारकर, गटविकास अधिकारी, पंचायत समिती CHANDUR.